नमस्कार, SMR news चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील थेट जागतिक व्यासपीठावर भारताचे नाव उज्ज्वल करणारा धनुर्धर गौरव चांदणे. बर्मिंगहॅम, अमेरिका येथे सुरू असलेल्या जागतिक पोलीस गेम्स 2024मध्ये एकलव्य धनुर्विद्या क्रीडा अकॅडमीचे विद्यार्थी गौरव संजय चांदणे यांनी भारताला रौप्य पदक जिंकून दिले आहे. वयाच्या केवळ 14व्या वर्षी गौरवने नांदगाव खंडेश्वर येथील एकलव्य अकॅडमीतून धनुर्विद्येची सुरुवात केली होती. छत्रपती पुरस्कार विजेते सदानंद जाधव आणि NIS प्रशिक्षक अमर जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली त्याने राष्ट्रीय पातळीवर चमकदार यश संपादन केलं. राष्ट्रीय स्पर्धेमध्ये सुवर्ण व कांस्य पदक जिंकलेला गौरव सध्या दिल्ली येथे ITBPमध्ये कार्यरत असून ऑलिम्पिक पदाचे स्वप्न उराशी बाळगून सतत मेहनत करत आहे. या गौरवशाली यशासाठी जिल्हा क्रीडा अधिकारी, महाराष्ट्र धनुर्विद्या संघटना, प्रशिक्षक मंडळी आणि समविचारी खेळाडूंनी गौरवचे मनपूर्वक अभिनंदन केले आहे. SMR न्यूजकडून गौरव चांदणे याला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. भारताला आणखी एक ऑलिम्पिक हिरा मिळावा हीच अपेक्षा.